स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने काल जो युक्तिवाद झाला त्याबद्दल तर्कवितर्क बोलले जात आहेत. त्यामुळे जे प्रमुख याचिकाकर्ते आहेत धुळ्यातील ॲडव्होकेट राहुल वाघ यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, नेमकं काय सांगाल, काल जो निकाल दिला, आपला चर्चा झाली, त्या संदर्भात काय म्हणणार?
सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे कालच्या दिवशी सांगितलेलं आहे की राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाने निवडणुका घेत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या 50%च्या वरती आरक्षण जाणारी प्रक्रिया आहे तर ती घटना पीठाच्या पुढे म्हणजे ज्याला आपण असं म्हणू शकतो की असंवैधानिकपणे ठरते आहे असं सुप्रीम कोर्टाने लक्षात आणून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा या ठिकाणी बघत आहोत की 50% ही सीमारेषा विद्यमान सुप्रीम कोर्टाने निश्चित करून ठेवलेली आहे.
नक्कीच आता उद्या जो काही चर्चा होणार आहे, बातचीत होणार, त्या संदर्भात काय वाटतं, उद्या काय निकाल येऊ शकतो?
उद्याचा निकाल हा स्पष्टपणे जर निवडणुका घ्यायच्याच असं जर माननीय सुप्रीम कोर्टाने ठरवलं तर 50%च्या पुढे जाणाऱ्या आरक्षण रद्द करून निवडणुका घेतल्या जातील ही बाब स्पष्ट आहे.
अशी चर्चा आहे की ओबीसीचं आरक्षण कट करून या ओपन मध्ये निवडणुका घेता येतील अशा पद्धतीचं देखील चर्चा आहे, याबाबत काय म्हणणार?
हीच गोष्ट माननीय न्यायालयाने या ठिकाणी स्पष्ट सांगितलेली आहे की त्यांनी सांगितलं की मागे 16/9/2025 रोजी न्यायालयाच्या निकालाचा जो अन्वयार्थ राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाने लावलेला होता त्या संदर्भात स्पष्ट बाब काल न्यायमूर्तींनी लक्षात आणून दिली की त्याचा अन्वयार्थ लावण्यामध्ये आपण मोठी घोडचूक केलेली आहे. त्याच्यामुळे ही प्रक्रिया 50% नियंत्रणात ठेवूनच पुढे सरकेल ही बाब स्पष्ट आहे.
नक्कीच 50% नियंत्रण ठेवूनच ही बाब या निवडणुकीची पुढे सरकेल असं मत या ठिकाणी राहुल वाघ यांनी व्यक्त केलं आहे. Manesh Masole, TV9 Marathi, Dhule.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.